नमस्कार, आज आपण सोलापूर जिल्हा पंढरपूर तालुक्यातील जे द्राक्ष पंढरी म्हणून जे गाव ओळखलं जातं तिथं मौजे कासेगाव या ठिकाणी नितीनराव देशमुख यांच्या डाळिंब बागेमध्ये उभा आहोत. वास्तविक पाहता एक खोड तंत्रज्ञानाचे जनक श्री प्रवीण माने साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनातून एक खोड तंत्रज्ञानाने तयार केलेली देशमुख साहेबांच्या आज प्रक्षेत्रामध्ये आपण ही बाग पाहतोय. साधारणपणे आज 1 जुलै 2024, आज या झाडांचं वय आहे 11 महिने. 11 महिने वयाची सिंगल खोडाची झाडं आज ह्याचं एक वेगळं वैशिष्ट्य सांगता येईल की 7.5 महिन्यामध्ये, 7 ते 7.5 महिन्यामध्ये या सिंगल खोडाची प्रामुख्याने झाडं तयार करून त्यांनी पानगळ करून आज 11व्या महिन्यामध्ये म्हणजे साधारणपणे 3.5-4 महिन्याचा कालावधी झालेला आहे. आणि 3.5-4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला असं दिसतंय की 80 पासून ते 125 फळं या बागेमध्ये सेटिंग आहेत आणि पूर्णपणे एक सिंगल खोड बाग कशी असावी त्याचा अत्यंत चांगला नमुना या बागेमध्ये पाहायला मिळतोय. म्हणजे एक खोड सलग साधारणपणे 8 फुटापर्यंत जाणं, 7.5-8 फुटापर्यंत जाणं जमीन लेवल पासून, आणि बाजूला 3-3.5 फुटापर्यंत फांद्या, आडव्या फांद्या, काड्या आणि त्याच्यावरती मालाच्या काड्या या सगळ्या निश्चितपणे तयार झालेल्या दिसतात. सर्व जो माल दिसतोय तो पूर्णपणे काड्यांना खोडाला लागलेला दिसतोय. याशिवाय या जून महिन्यामध्ये यावर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे आणि या दमट वातावरणात पावसामध्ये जो तेल्याला अनुकूल वातावरण असतं या सर्व वातावरणामध्ये या बागेमध्ये कोणत्याही प्रकारचा तेल्या, मर किंवा तत्सम काही सूत्रकृमी या समस्या अजिबात दिसत नाहीत. आणि ह्याचं यशाचं गमक खोड तंत्रज्ञानाचं आपण स्वतः नितीनराव देशमुख जे शेतकरी आहेत त्यांच्याकडनं समजून घेऊया. नितीनराव, मला एक सांगा की एक खोड तंत्रज्ञान आणि बहुखोड तंत्रज्ञान ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या बागेमध्ये एक खोड तंत्रज्ञान अवलंबल्यानंतर काय फायदे दिसले किंवा तुम्हाला काय अनुभव आला?
आम्ही माने साहेबांचे बाग बघून आलो. त्यानंतर त्यांच्यात ते मर किंवा पिनहोल आणि तेलकट कमी वाटलं आणि खोडावर सेटिंग बी चांगलं वाटलं. मग ते आम्ही लागण केले.
अच्छा, आता हा प्लॉट तुमचा किती दिवसाचा आहे?
आमचा हे 11 महिने झाले याला.
बर, सेटिंग बाबतीत तुम्हाला कुठली अडचण आली का?
सेटिंग बाबतीत काय अडचण आली नाही, भरपूर सेटिंग झालं आणि पूर्ण खोडावर झालं.
हा, म्हणजे एका टायमिंगला पूर्ण काडीवरती खोडावरती सेटिंग झालेलं आहे.
हा, वन टाइम.
बरोबर.
सेटिंग झालं. हो.
याच्यामध्ये एवढा पाऊस असून सुद्धा एवढा सुटसुटीत माल आहे, कुठल्याही प्रकारचा डाग नाही, वातावरण खराब असून सुद्धा तुम्हाला एक खोड तंत्रज्ञानामुळे हे सगळं नियंत्रित झालं असं तुम्हाला वाटतंय?
हो. हो, वाटतंय.
बरोबर. ह्याचं प्रमुख कारण तुम्हाला असं वाटतंय का की या बागेमध्ये जे काही एक खोड तंत्रज्ञानामुळे सूर्यप्रकाश असेल किंवा तुम्हाला तिथं मोकळी हवा असेल, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळालेल्या आहेत आणि त्यामुळं आपल्याला सुटसुटीत सेटिंग झालेलं दिसतंय.
हो. हो. हो, खोडावर सेटिंग झालं.
हा, या सगळ्या गोष्टींचा अनुभव आपल्याला नक्की आलेला दिसतोय.
हम्म.
याच्याशिवाय ज्या एक खोड तंत्रज्ञानामध्ये ज्या गोष्टी केल्या जातात त्याच्यामध्ये इथं तुम्ही खोडाला रॅपिंग केलेलं आहे.
हो.
ह्याच्याशिवाय दोन झाडाच्या मध्ये तुम्ही काळा पेपर पण टाकलेला आहे.
पेपर टाकला. हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, काय फायदा झाला?
आणि पेपरमुळे आम्हाला वाटतं हे झाड मेलं तर त्याचे ह्याच्यामुळे त्याला त्याच्यामुळे ह्याला होत नाही.
बरोबर.
हा.
आणि इथं जे रॅप केलेलं आहे त्याच्यामुळे काय वाटलं तुम्हाला खोडाला?
आम्हाला फुटव्याचा त्रास नाही.
म्हणजे इथं जी खाली खोडाला फुटवे येतात त्याच्यामुळे अजिबात नव्हती फुटवा असला काय प्रकार आले नाही.
हा, फुटवा नाही.
तर ह्याच्यामुळे तुमचा मजुरीचा खर्च वाचलेला आहे.
वाचला.
बरोबर. छाटणीमध्ये तुम्हाला विशेष काय ह्यात म्हणजे वाटलं, फरक काय वाटला? छाटणी एक खोड तंत्रज्ञान आणि बहु खोड ठेवली, जास्त खोडं ठेवली तर छाटणीत आणि ह्यात तुम्हाला काय विशेष वाटला फरक?
चटणीत काय थोडं बारीक काडी काढले का जास्त काय खर्चात काम नाही.
हा, म्हणजे छाटणीचा खर्चही कमी आहे.
एकदम कमी.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत आज तुम्ही द्राक्ष शेती मोठ्या प्रमाणात करतात, डाळिंबही तुमच्या परिसरामध्ये तसं विशेष नाही.
हो.
हे दोनच प्लॉट कासेगावमध्ये एक खोड तंत्रज्ञानाने आहेत, एक रुपनवर साहेबाचा आणि एक तुमचा. वास्तविक पाहता आज डाळिंब शेती वेगवेगळ्या कारणाने अडचणीत आलेली आहे, पण एक खोड तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला हे वाटतंय का की इथून पुढे ह्या सगळ्या गोष्टी नैसर्गिकपणे हे झाड नियंत्रित होईल आणि ही एक खोड तंत्रज्ञान शेतकऱ्यांना पूरक ठरेल? आणि मग या अनुषंगाने तुम्ही शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना सांगेल मी आणि मर आणि तेलकट आणि झाडावर सेटिंग बिटिंग एक नंबर होते.
एक खोड तंत्रज्ञान अवलंबवायला काय हरकतच नाही.
हा, चांगला आहे. नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे एकंदरीत तुम्ही या ठिकाणी एक खोड तंत्रज्ञानामुळे निश्चितपणे समाधानी आहात.
हो.
हे कुठलीही तुम्हाला अडचण यात जाणवलेली नाही. ओके, धन्यवाद.